आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि मगाशी जो आपण ब्लाऊज शिवलेला होता ना, तर तो ब्लाऊजचे
हॅलो मैत्रिणींनो, तर इथं बघा खूप घाईघाईत म्हणजे आज लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे तरी काम काय माझं संपलेलं नाही. तर आत्ता मी जो ब्लाऊज घेतला आहे ना तो म्हणजे माझ्या मैत्रिणीचं दुकान आहे इथे आणि तिच्याकडे पण गर्दी आहे आणि माझ्याकडे गर्दी आहे. पण हा ब्लाऊज जो आहे तो बोटनेकचा आहे बॅक नेकला आणि फ्रंटला ओपन नेक आहे आणि डिझाईनसुद्धा आहे, प्लस बाहीलाही डिझाईन आहे. तर तिने ना हा ब्लाऊज माझ्याकडे दिलेला आहे. बऱ्याच वेळा असं होतं क्रिटिकल ब्लाऊज आहे ना आणि मग गर्दीमध्ये ना मला पण इतकं टेन्शन येऊन जातं, पण माझ्या स्वभावातच नाही म्हणता येत नाही मला, त्याच्यामुळे मी हा ब्लाऊज रिस्क म्हणून घेतला. खूप घाईघाई याची कटिंग केलेली आहे. तर बॅक नेक जो आहे तो बोट नेक आहे आणि फ्रंटला आहे तो ओपन नेक आहे. आणि हा ब्लाऊज जो आहे तो कंप्लीट करून द्यायचा आहे चार वाजेपर्यंत. पण आहे ना आज आहे ना मध्ये मध्ये खूप सारे कस्टमर येत होते आणि फायनली हा ब्लाऊज रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता बॅक नेकला ह्या पद्धतीने अशी डिझाईन केलेली आहे आणि हात जे आहेत ना ते देवसेनाबाई आहे बघा. तर मस्त झालेला आहे ब्लाऊज. तर मी घाईघाई घेतला तो ब्लाऊज, कारण काय ना तिचा मुलगा येतोय ब्लाऊज घ्यायला, कस्टमर येऊन बसलेला आहे तिथे. मला एवढी तहान लागलेली होती मैत्रिणींनो, तरीसुद्धा मी पूर्ण ब्लाऊज झाल्याशिवाय अजिबात हलले नाही, कारण का ब्लाऊजच तसा रिस्की होता आणि खूप अर्जंट द्यायचा होता, प्लस त्याला डिझाईन पण बनवायची होती आणि ना कपडासुद्धा कमी पडलेला होता. एवढ्या सगळ्या क्रिटिकलमध्ये मी हा ब्लाऊज जो आहे तो शिवलेला आहे बघा. आणि तो मुलगा जो आहे तो येतोय, तिचा फोन आला होता, पाचच मिनिटामध्ये तो येणार आहे. म्हटलं चला यांना हा फायनल लुक दाखवू ब्लाऊजचा, कारण का मी कटिंग करताना तुम्हाला दाखवलेलं होतं. तर फायनल लुक पण मस्त आलेला आहे. आणि ह्या दिवाळीचा सीझन म्हणजे शिलाई कामाचा सीझन खूप बऱ्यापैकी गेलेला आहे आणि सर्व कस्टमर जे आहेत ते अगदी रोखमध्ये आलेले आहे.
तर जसं तसं.
काम उरकून मग आपण आता थोडंसं बाहेरचा आनंद घेऊ, म्हणजे आपण आता बाहेर काय चाललं ते बघू. तर बघा इथे ना आमच्या इथे बाहेर बघा अशा लायटिंग केलेल्या आहेत आणि हा आमचा बाहेरचा व्ह्यूज आहे संध्याकाळचा. संध्याकाळचा शक्यतो मी कधीच शूट घेत नाही, वेळच भेटत नाही. तर आता आपण आपल्या घरात एंट्री करू. तर आम्ही जातोय आता, म्हणजे मी जाते घरात. तर सपना आहे ना इथे झाडझूड करत होती. तर आम्ही हा असा आकाशकंदील लावलेला आहे. तर मला आवडला नाही हा, पण छोटूला आवडला, म्हटलं जाऊ दे आता आणला तर. मला असा गोल पाहिजे होता आणि त्याच्या लाईट अशा खाली पडल्या, म्हणजे कसं लहान मुली ना मस्त खेळतात ओट्यावरती, म्हणून मला तो तसा पाहिजे होता. तर चला आता सपना आहे ना आवरतीये, पूजा करणार आहे ते.
तर इथे बघा बाहेर रांगोळी काढलेली आहे आणि आकाशकंदील लावल्यामुळे ना थोडासा उजेड जो आहे तो कमी आहे, पण अशा पद्धतीने रांगोळी तिने कमळाचं फूल काढलेलं आहे बघा.
चला सर्वांना हॅपी दिवाळी.
तर बाहेरून आहे ना रात्रीचं असं दिसतं. ते आहे माझं शॉप. तिकडे ते शटर अजून पण लावलेलं नाही.
तर हे आहे आमचं घर.
म्हटलं जरासा म्हणजे अंधार पडू दे, आठ साडेआठ वाजता पण बंद करू म्हणून ते ओपनच ठेवलेलं आहे.
तिकडं शॉप आहे बघा माझं.
आणि इकडे हॉलचा दरवाजा आहे, तर इकडे पणत्या वगैरे लावलेले आहेत बघा बाहेर.
आत्ताच मी उठून इकडं आलेली आहे. बघू आता रात्री काम करेल मी.
मुली नाही आहे त्याच्यामुळे ना एकदम घर आहे ना खाली खाली वाटतंय.
आणि सपना दिवे लावतीये.
दादा पण नाही आहे, येईल आता दादा दोन दिवसांनी. तर इकडे पणत्या लावत होती सपना, पण आज आहे ना खूप वारा आहे बाहेर. रोज नसतं एवढं वारं, पण आज आहे वाऱ्यामुळे आम्ही सारखे दिवे लावत होतो आणि दिवे विझत होते, तर तेच मी तिला सांगत होते.
आणि हैया विजला ग. थोडीशी वात वरती कर ना त्याची.
लय वर लय पुढे आहे मम्मी ती वाट.
हा गाई लय लय गाई दिसत का?
कशी.
अरे फुकट.
पाणी एवढं पातळ
तर आपल्या गाड्या वगैरे वाळून झालेल्या आहे आणि आता चला जेवण करूया. तर हे बघा जेवण, मसाले भात, पोळी, श्रीखंड, पापड, भजे आणि मेथीची भाजी बनवलेली आहे.
काय काय बनवलंय.
सपना वाढून देते. तर आमच्या आजींना पण वाढून दिलं सपनाने. आणि बघा साडी नारायणपेठ घातलेली बघा तिने. ब्लाऊज असा शिवलेला आहे, पण आम्हाला शूट करायला भेटलेलं नाही आहे.
तर चला सगळं आवरलेलं आहे, जेवण वगैरे झालंय, पूजा पा झालेली आहे. आणि ना आम्ही गेलेलो होतो जरा बाहेर, इथं जवळच गेलो होतो. म्हटलं जेवण झालं तर थोडंसं बाहेर जाऊन येऊ, रोज घरात घरात. आणि आज थोडासा कामाचा लोड कमी झालेला आहे, थोडा एवढा तर नाही झालेला आहे. अजून ड्रेस शिवायचा बाकी आहे, अर्धा टॉप झालेला आहे, फक्त दहा एक मिनिटाचं प-, काम जे आहे ते बाकी राहिलेलं आहे. बाकी आवरलेले आहे. अजून पाच सहा ब्लाऊज जे आहेत ते अर्जंटचे द्यायचे आहेत. आणि आज आहे ना तुम्हाला मी दुपारी जो ब्लाऊज दाखवला तो म्हणजे घरचं झालं थोडं, आणि पुढचं तर तुम्हाला माहितीच आहे तसं झालं. कारण का मला म्हणजे कोणाला आहे ना डायरेक्टली नाही म्हणता येत नाही, त्याच्यामुळे ना मी तो ब्लाऊज घेतला, पण खूप माझा वेळ पण गेला त्या ब्लाऊजमध्ये. पण जाऊ दे, झाला ब्लाऊज. आणि ना फक्त दोनच पुऱ्या खाल्लेल्या आहेत मी, तरी माझा घसा इतका खवखव करतोय आता सध्या की बस रे बस. तर मी काही नवीन साडी जी आहे ती घेतलेली नाही आहे या दिवाळीला, कारण का भावाने घेतलेली म्हटलं त्याच्यावरच साजरी करू दिवाळी. जमलं एखादी साडी जर का आवडली माझ्या पटकन, मला चॉईस होत नाही साड्या, त्याच्यामुळे मग मी तुम्हाला दाखवेल, शेअर करेल. आणि मग आज आहे ना अशी सिम्पल डेली यूजची ही साडी मी वेअर केलेली होती, जेणेकरून दिवसभर कामात पण म्हणजे कॅरी करता येईल अशी साडी आहे ही. बाहेर फटाक्यांचा आवाज येतोय, तर चला आता ड्रेस जो आहे ना तो पूर्ण करून घेते. तर तुम्हाला आहे ना आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सगळ्यांना गुड नाईट.